येवल्यात नायलॉन मांजामुळे युवकाचा कापला गळा, संक्रांतीनंतरही मांजाचा वापर सुरू. येवल्यात सायंकाळी सात वाजेच्या सुमारास स्वप्नील गायकवाड नामक एक युवक मोटरसायकलने येवल्याकडे येत असताना गंगा दरवाजा येथे नायलॉन मांजामुळे गळ्याला दहा ते बारा टाके पडले. त्यामुळे त्याला मोठी इजा झाली व जखम खोल होती, परंतु वेळेत उपचार मिळाल्याने जीव वाचला आहे. कमीत कमी पुढील वर्षी तरी नायलॉन मांजा वापरू नका, असे आवाहन डॉक्टरांनी केलं आहे. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
जानेवारी संध्याकाळी ठीक साडे साडेसहा वाजता गंगा दरवाजा येथे स्वप्नील गायकवाड नामक एक युवक येवल्याच्या दिशेने येत असताना आज संक्रांत संपून जवळजवळ आठ दिवस झाले तरीही नायलॉन मांजा घरात गळ्यात अटकल्याने त्याच्या गळ्याला जवळजवळ समोरच्या बाजूने दहा ते बारा टाके पडले. त्याची जखम ही अतिशय गंभीर आणि खोल स्वरूपाची होती. अजून जर आतमध्ये जर मांजा लागला असता तर श्वासनलिका पूर्णपणे डॅमेज होऊन जीवाला धोका होण्याची फार शक्यता होती. पण वेळीच त्याच्यावर त्याला उपचार मिळाल्याने व टाके टाकता आल्याने रक्तस्राव थांबवण्यात आम्ही यशस्वी झालो. ह्या निमित्ताने मी येवलेकरांना आणि समस्त प्रशासनाला ही विनंती करतो की कमीत कमी ह्या वर्षी नाही तरी पुढील वर्षी तरी संबंधित बाब नायलॉन मांजा संदर्भात सर्वांनी वेळीच दखल घेऊन या ह्याला आवर घालावा, नायलॉन मांजाच्या वापराला आळा घालावा, ही मी सगळ्यांना ह्या माध्यमातून आणि.